व्हायला कुठं गेला या दूधवाल्याचे लई नखरे राहते बाई. हे भगवान, हा गेला कुठं आता? ते तर काही दिसाना. हे वैताग बाई, उन्हात तानाचे नुसते भटकायला लावी त्या. इथं तर कोणी दिसतही नाही. हाय का कोणी इथं? इथं ते कुत्रही दिसाना, आजूबाजूलाही कोणी नाही. पण आवाज देऊनच पाहते मी, हाय का कोणी इथं? हा, त्या तिथं कोणतरी दिसतंय. हा चल त्या बाईला जाऊन विचारते कुठं गेला तो.
वाळल्या बाई एकदाच्या गावऱ्या, आता गोणीमध्ये भरून ठेवी ती. पुढं कसं पावसा पाण्याचे दिवस आहे.
अ ऐकलं का?
काय हो?
इथं तुम्ही तुम्हीच राहता का इथं?
हां, मीच राहते ना.
तो दूधवाला पाहिला कुठे गेला?
कोणता दूधवाला?
तो पिनू तुंगार.
का बरं तो घरी नाही का?
नाही ना, घरी नाही तो.
मग मला नाही माहिती कुठे गेलाय तो.
अहो मी त्याला ना इकडे तिकडे पाहिलं पण तुम्हाला कुठं दिसेना.
हां
त्याच्या घराला कुलूप आहे.
हा का?
हा म्हणून
मग एक काम करा, आमराईमध्ये जा, तिथं असेल तो.
ए त्याच्या जनावर बांधायला राहते तिकडे का?
हां हां बरोबर.
बर.
तुम्ही त्यांचे कोण आहे?
अहो काम होतं माझं त्याच्याकडे, आम्ही कोण नाही त्याचे.
काय काम होतं?
होतं एक काम, ते त्याच्याकडेच काम आहे म्हणून त्याला शोधू राहिली मी.
हा का?
म्हणून विचारते तुम्ही पाहिला का त्याला?
आमराईतच असेल तो, कुठं जाणार आहे दुसरं?
हा का?
हां, हे काय इथून जा ना, या इकडं आहे.
इथून किती लांब आहे? काठी कुठे नाही ना?
नाही नाही, या उसाच्या काडाकाडाने जा असे.
पहा नाही तर कुत्रा बित्रा असेल तिकडं.
नाही नाही, आमच्या कुत्रा नाही.
नाही का?
हां, होतं ते पण वाघाने ओढून नेलं.
बापरे, वाघ पण आहे.
हां,
मग मला उसातून काय जायला लावी त्या? काय दुसरा रस
उसाच्या काडाने जा ना, दिवसा कोण खातं तुम्हाला?
त्याला काय माहिती दिवस का रात्र आहे त्या.
अहो जनावर दिवसाने हमला करते, रात्रीचा हमला करता.
हा का?
हां.
हा तुम्ही वावर वावरातलेच म्हटलं, तुम्हाला सगळं माहिती आहे.
बरं तुम्ही कुठले?
अहो मी इथलीच आहे गावातली,
कोणाच्या इडले?
नवीन आली मी.
हां, नवीन आले का?
नवीन येईल नवीन. हा मी आली नाशिकवरून.
कुठून आले? नाशिकचे आहे का?
हा.
काय आडनाव?
मला आता तुमच्याशी बोलायला वेळ नाहीये, पण वेळ जर भेटला ना मी नक्कीच तुमच्याकडे गप्पा मारायला येईल. फक्त एवढं सांगा तो कुठे आहे?
तो आमराईतच असेल.
हा ना?
हां
बर बर, पाहते मी जाऊन.
हां, या इकडून जा असे.
हा बर, टाइम भेटला तर येईल.
हां बाई, एवढं विचारलं मी या बाईला, एक शब्द नाही म्हटली. बाई पिण्याचं काय जमलं का काय लग्न कार्य? हां, चौकशी करायला आली का काही बाई? मरू दे, मला काय करायचंय. चल मग काम पडले, नाही तर माझी सासू आहे ना चांगला मग कट्टा गोंधळ करील.
ए चिंगे, एवढं पांग येते का काय? मकर पांगती खात नाही द्या ना, सगळं शानामध्ये पांगून देते. काय रप्पा रप.
काय रे
का मॅडम, काय लय लांब आले आज, येणं केलं एवढ्या लांब?
ये ना केलं म्हणजे तू वागलास तसं म्हणून यावं लागलं तुझ्याक.
ओ मॅडम, काय वागलो, काय बोलू राहिले तुम्ही?
हा काय गरज होती तुला घरी जायची?
वागलो
तुला दम धीर नव्हता का जरासा?
अहो दमतीर म्हणजे काय कवर दम मारायचा, दमाना एक तर माणसं गेले आबात निघाले.
दम तुला तर अजिबात विश्वास नाही रे.
अहो विश्वास नाही म्हणजे आम्हाला महिन्याची महिन्याला क- जनावरांना खाद्य आणायला लागत, डेप आणायला लागती, कांडी आणायला लागती. हं काय सांगायचंय, मकाचा बारडा, पुन्हा मेडिकल मधून ते औषध आणायला लागत, पावडर, टॉनिक.
हा का?
मग
मग तसंच आमचं पण आहे, आम्हाला बी माग आमच्या माग लय काम राहते. हा जसं साहेब म्हणाल तसं आम्हालाही पळावं लागत.
अहो बरं तुमच्या घरी आलो काय म्हणलो, तुमचा नवरा होता घरी?
मग त्यानेच मला सांगितलं ना का तो दूधवाला घरी आला तर बडबड करून गेला. तुझी हिंमत कशी काय झाली त्यांना एवढी बडबड करायची?
अहो काय बडबड केली, काय म्हणले ते मला सांगशाल का?
हा तू काय बोलला पहिले ते सांग त्यांना.
मी म्हणलो फक्त भाऊ मॅडम कुठे गेल्या, ते म्हण अकरा बाराला येते. हं
मग तुला दम नव्हता का सकाळी सकाळी तुला जायची काय गरज होती तिथं?
अहो सकाळी सकाळी म्हणजे प्रत्येकाचं पेमेंट घेत आल्यावर जावंच लागत.
हा पण आमचं तसं नाही ना, आम्हाला वेळेवर भेटत नाही भेटत. हा माग पुढं होतच नाही दोन दिवस.
अहो दम नाही म्हणजे माऊली तुम्हाला काय सांगायचंय मॅडम, काहीतरी बोलायचं आणि इडव आले तुम्ही, मी येणारच होतो हे चारा पाणी करून.
बरं किती झाले तुझे?
का मॅडम मला आहे ना तुम्हाला खरं सांगतो या बा, या जनावरांना डेपण ते आणायला पैसे नव्हते राहिले म्हणून मी तुमच्या आलतो.
अरे पण तुझे आतापर्यंत पैसे राहिले का?
अहो राहिले नाही, तुम्ही अजून दिलेच नाही मॅडम. तुमच्या का पहिल्यांदा दूध लावलं, तुमच्या विश्वास कसं काय ठेवणार आम्ही?
मग मी बी कसं काय तुझ्या विश्वास ठेवणार सांग?
<clears throat> पहिलाच महिना तुमचा भरला माक.
मग दोन तीन दिवस तुला वाट नाही पाहता आली का?
अहो मग तुम्ही अशा पहिल्यांदा बोलले असते तर मी थांबलो असतो ना मॅडम.
अरे मग तुम्हाला विचारायचं ना, घरी जायची काय गरज होती तुला?
अहो तुम्हाला सांगतो लय हाल होते अहो यांचं, तेवढं त्यांना चारायला लागत ना अहो.
बोल तुझे किती पैसे झाले सांग मला पटकन.
आता मॅडम तुम्हाला एक सांग का, आता महिन्याचा हिशोब जर धरला तर तीस दिवसाचे तीन हजार रुपये होते.
तीन हजार रुपये.
हम्म मॅडम सात लिटर दूध झालं, हं महिन्याचा हिशोब करा ना, दोन लिटर दुधाना दोन लिटर द्यायचो मॅडम.
कसं काय?
बर.
बरं मी तर अडाणी अंगठे बहादूर आहे, तुम्ही तर शिकलेल्या मॅडम आहे चांगल्या.
म्हणूनच तुला विचारू राहिले, कारण तुझ्या डोक्याला पुढं पळत ना.
अहो, डोकंच आहे का नाही जाग्यावर हेच कळत नाही आज.
अरे वा, तीन हजार रुपये झाले तुझे पैसे. काय पैसे पैसे करीतो हे?
अहो तुम्हाला पेमेंट आहे सरकारी द्यायचं तुम्हाला, आम्हाला काय या बा आमच्या बसा बस मागून माती जाती तवा प कष्टानं पैसे कमीतो आम्ही, घाम निघतो.
हे घे तुझे पैसे.
अहो हे दोनच हजार
बरोबर आहे, तुला तेवढेच देईल मी.
का बर?
पण तुलाही माहिती तू काय केलंय.
काय केलं?
हा दूध देत होता का पाणी वतीत होता?
काय? हो तुम्हाला कोरं दूध दिलं या बा ना, ते बा त्या डावल्या गायचं.
नको मला ज्ञान शिकू, किती खऱ्याचं आहे मी चांगलं ओळखून आहे तुला. खर का?
अहो अहो मॅडम खऱ्याच आहे, मग तुम्ही बाकीचं मला माहित नाही, माझे तीन हजार रुपये द्या.
तू घोळ केलाय घोळ दुधामध्ये. माझ्या का थर्मोमीटर चेक करायचं, मी रोज चेक करीते. तो पाणी किती आणि दूध किती याचा अंदाज ठेवते मी. लिस्ट देते मी तुला आता, थांब ना.
अहो मॅडम एवढं सोन्यासारखं दूध आणि तुम्ही नाव ठेवते म्हणल्यावर मला पटत नाही.
अरे तांब्या पाणी वतीतो त्याच्यात, मी स्वतः पाहिलं तुला.
कोण म्हणलं असं? तुम्ही पाहिला होते का?
मग
काय चावला त्या बा
अरे तुला काय वाटतं मला कळत नाही? दुधाची साई सांगती.
सा येते ना लाल जरच सा येते आमची.
हा साई कळती ना आम्हाला. चा पाच पंधरा दिवसापासून नुसते पातळ पातळ साई येऊ राहिली त्याला. अरे पहिल्यांदा दूध टाकायचं तर अशी एक लिटर दूध घेतलं ना तर अर्धा लिटर दूध वाचायचं, एवढी साई लागायची त्याला, एवढा थर लागायचा.
ब याच दूध वाचव मॅडम, पण मग तुम्ही असं नका करू.
हा हेराफेरी तू केली आणि मला ज्ञान शिकू राहिला का? तुझ्या या हेराफेरीमुळे मी तुला मध्ये बी टाकू शकते.
नाही नाही मधी नका टाकू आता, दुधावरून काला मधी टाकी त्या महिनाभर तुम्ही खाल्लं पिलं.
नशीब का तुला पैसे दिले, ते बी देणार नव्हते, केस टाकले असते मी तुझ्यावर, लगेच कायदा चालू केला असता. मग काय केलं असतं तू?
हा ते बरोबर आहे, म्हणजे मा
हा सगळं जप्त केलं असतं मी हे तुझं.
ते झालं असतं पण लगेच, पण तसं जर केलं असतं मॅडम तर दुसरे दुधावाले सुधारले असते ना.
एकाला जेलमध्ये टाकलं तर बाकीच्या आपोआप लाईनीला लागत या.
नका मा गरीबाला नका टाकू जेलमध्ये.
हा जेलमध्ये तू गरीब लोकायला लुटून खातो,
मग काय लुटलं आम्ही?
पाण्यात एवढं पाणी टाकीतो का त्याला प्रमाण नाही.
नाही आता काय करतो, ती गाय आहे ना पातळ दूध देते, तिला एखादं गिराईकच पाहतो.
लय कौतुक करीत होता ना, माय दूध असं, माय गाय अशी दूध देती, असं ये असं ते. हा
बरं जाऊ द्या आता, नका बडबड करू, तेवढे हजार रुपये द्या.
कायचे हजार रुपये
अहो तीन हजार झाले ना
आतापर्यंत तू किती कमवले सांग मला.
आता, ते कमावले म्हणजे कष्टानच कमावले मॅडम.
अरे तू पोलिसाला फसवू शकतो, तर तू आतापर्यंत किती जणांना फसवला असल?
नाही फसवलं बिसवलं नाही कोणाला.
हा कोणाला म्हणजे?
काय बोलतो, माझ्याशी गाठी घेतली तू.
हो
अरे तू किती लोकायला फसवलं ना मला चांगलं माहिती आहे. आणि एवढा लक्षात ठेव, पाण्याचा पैसा पाण्यातच जाणार. हा
अहो, कोण म्हणतं मॅडम, मग आता चांगलं झालंय उलटन म्हणते.
चांगलं झालं. अरे सारे गाववाले तुझ्या तू करू राहिले. हा
अरे थुकणार काय थुका, जो थुकतो त्याचा थुका दिस दिसणारच आहे मॅडम.
मग तू माणूस वागत म्हणूनच थुकत आहे ना.
अहो काय तुम्ही बोलू राहिले, कोण वागलंय तसं बा.
पण मी तुला आता शेवटचं सांगते, तू सुधारणार आहे का नाही? आता मी तुझ्यावर आहे ना लिगली केस टाकणार आहे.
हो असं काय करू नका मॅडम.
लिगली मी आता तुझ्यावर आहे ना प्रॉपर कायदा बसविते, थांब.
अहो काला कायद्या पोत आता ते कायद्याचा माग अभ्यास नाही एवढा, आम्ही गरीब.
नाही ना, मग मी शिकविते ना.
एक काम करा मॅडम, कायद्या बिद्याच्या काय मांगल पाठवू नका मला, हे सुद्धा पैसे तुम्ही देऊ नका, पण असं काही करू नका. हे झालं माफी मागतो एकदा, सॉरी बोलतो, एवढ्या पाळीला ऐकून घ्या. आता इडून पुढं इडून पुढं चांगलं दूध देत जाईल लोकांना बस.
आला का ठिकाण्यावर? तेच म्हटलं आता इथून पुढं ठिकाण्यावर राय.
हो झाली आता चुकी, मान्य करून घ्या, आता नाही करणार असं.
हा आणि इकडे दे.
हा घ्या.
आणि नीट आतापासून सरळ नीती नियमाने राय बरं का, इमानदारीने वाग, इमानदारीने.
हो अहो इमानदारीने वाग वागलोय मॅडम, इडून मांग इमानदारीनं मस्त वागलो, पण इमानदारीच्या आईला गोडाचे हो.
आलं ना आता वटणीवर?
हो मॅडम,
हा मग आता रोज तीन लिटर दूध माझ्या घरी पोस्त केलं पाहिजे,
म्हणजे आता लागलच का?
आणि ते बी बिना पाण्याचं.
हो देतो मॅडम देतो.
नाही तर लक्षात ठेव माझ्याशी गाठे,
हो उद्या पाहूनच देतो ना.
समजलं का? काय म्हणते मला?
चालेल चालेल. हा हा इन्स्पेक्टर.
ट्रॅक्टर. हम्म चाल कुठला का आता आणि ट्राय.
हो चालेल मॅडम. हो ते मॅडम नाही मला प लगेच पैसे घेऊन टाकले मॅडम, म्हण खरंच पाणी होती तो. जाऊ दे बा, मी खरंच पाणी वाचायचो बरं का, पण ते एवढं दुधात तेवढं पाणी सबादलं नाही बरं का. वाचायचो किती, एक दोन लिटर फक्त. याला काय बंद बंद झाली, पैसा परी पैसा गेला. ते बरोबर आहे, जग म्हणतं ते खरं आहे, पाण्याचा पैसा पाण्यातच जातो, खरं आहे बाबा ते बी.
काय बरमळू राहिलाय?
काय रे शरद भाऊ?
अरे काय एकटाच बरमळू राहिलाय, मी तो ऐकू राहिलो कावाच.
अरे बरमाळा जोगतच आलं रे संकट आपले.
काय झालं?
बरं एक तर मला आहे ना टेन्शन येत नाही ना, आल्यावर लय अवघड होत. या बाय साठ लिटरचे नुकसान झाले.
काय झालं? साठ लिटर दुधाचे काय पैसे नाही भेटले का तुला?
अहो पैसे म्हणजे ती मॅडम नाही का कोण येईल आपल्या पुढे.
हा मी तुमचं बोलणं चालू होतं, लांबून पाहत होतो, ती हिरव्या ड्रेसवाली ना.
हा
हा तिचं काय?
अहो तिचं तिला दूध घातलं मी साठ लिटर महिन्याचं, पन्नास रुपये लिटर.
हा का? म्हणजे तीन हजार रुपये तिने बुडवले तुझे.
बुडावले म्हणजे नाही, दोन हजार दिल ते.
हा
आणि दिल्या होती म्हण किती लोकांना लुटलं तो आज पोत, लई ना पाणी निघत तो दुधात.
हा अजून अजून काय म्हटली?
आणि म्हण देते पैसे माय माय परत. म्हण केस करील, कायदा पाहायचा का तुला म्हण.
हा तो केस करील असं काय म्हटली का?
मी गेलो हातातलो नाही, म्हणजे हे पैसे घेऊन जा मॅडम तुमचे.
अरे बाबा, त्या बाईनी गावामध्ये इतके जणांना टोप्या घातल्या, आता काय सांगायचं तुला?
ती मॅडम आहे ना काय?
तुला कोण म्हटलं मॅडम आहे? ती काय म्हटली तुला?
ती म्हण मी पोलीस मध्ये येईन मॅडम येईन, माईला मोठी वर्दी येईन.
अरे तुला तिने येड्यात काढलं. ती काच मॅडम आणि बिडम.
अच्छा हा
हा, ते असेच टोप्या घातली ती गावामध्ये.
अरे रामकृष्ण हरी.
अरे त्या संप्याला नाही का?
संप्या.
हा, तो गंगारामचा भाऊ, त्याला बी दहा हजाराचा चुना लावलाय.
हा, त्या बाईनं
हा, म्हणे तुझ्या केस आहे, तू वावरात गांजा लावलाय म्हणून.
त्या
हा, तेव्हा घाबरला आणि दिले ना तिने दहा हजार रुपये.
बाईला असंच केलं तिनं मग.
हा, आणि तीन चार जणांना मी सांगितलं समजून.
बर बर.
आता तू एक जोडी झालाय.
हे मग चाल ना मा संग तू.
आता आपण काय करू, तिघं चौघ जण जाऊ आणि त्या बाईचा गाणाच घालू आपण.
बर. हा अरे बरोबर आहे, पैसे आपले तीन हजार तरी काढून येऊ.
आईला काय तुम्ही येडेवानी फसात्या रे.
आईला फसा ते म्हणजे अनुभवच नाही ना रे.
चला आता आपण त्या संप्याका जाऊ, दोघं तिघं जाऊ आपण आणि त्या बाईचा गाणाच घालू आता.
हा हा चालेल, पैसा काढूनच आणू.
चाल मग. अरे तुला मी आहे ना, तुला काय करायचंय?
चाल चाल, लय डोक्यात बसली.
हा चाल, हा चाल.
कोणी नाही दिसत आहे ना. झालं बाई एकदाच्या गावाला टोप्या घालून लय मजा आली. पण ह्या लोकाला लुटायला एवढे भोळे लोक जिंदगीत पाहिले नव्हते. आत्ता तर मजाच मजा आली. एवढा पैसा जमवलाय का मा वर्षाचं कामच झालं, पण तरी पण काही मन शांत व्हायना. हायला किती येडा गाव आहे. पोलीस म्हणून खरंच विश्वास ठेवला. अरे उल्लू बनवायला लय मजा आली पण ह्या लोकायला खरंच. पण आता एक आहे, यांना कळायचं आता आपल्याला इथून सटकावं लागल. यांच्या जर हाताला लागले रे लागले पक्के तुडवितील मला. त्यापेक्षा ना आता कोणतं लांब कोणत्या ज्या गावाला आपण ओळखीत नाही ते गाव पाहायचं आता. काही म्हणा पण वर्षाचं काम झालं आपलं. एवढा एवढा पैसा आहे तरी पण बाईचं मन काही भराना. लय लालची मी नाही भाऊ माझं, लय लालची. चलो आगे का सफर सुरू करते है.
त्यांना फोन लावले, ते येतच असेल.
हम्म. हा ते येतील बाबा.
हा, आपण आहे नंतर तिच्या घराचं राखण करू. हा, ते जायची कुठं पळून नाही तर.
चालेल चालेल. हा जर गेली तर आपलं हातातलं जाईल सगळं बर का.
हा, मी संप्याला फोन केलाय, ते गंगारामला फोन केलाय.
येणार आहे ना.
हा येतोच म्हणे पाच मिनिटात.
चल तिच्या दारा पुढं जाऊन बसू आपण.
हा आहे की नाही?
बरोबर आहे बाई, आमचे पैसे टाक. हं?
मग काय अरे सोडायचे का आला ते? हा अरे बाई म्हणून लगेच तुम्ही पगळा त्या रे.
अरे बरं कष्टाचे भाऊ. आईला काय झालं बाई व मी म्हणतो ती मा- म्हणली ना रे बाई, मी पोलीस मध्ये येईन, मी अशी करील अन तसं करील, मग माणसाला काटा उभा राहतो ना रे.
बरोबर, तिचा ड्रेस, चष्मा, गॉगल, तिचा रुबाब पाहून तू घाबरला.
हा.
पोलीस म्हणजे लई काय जिन्नस आहे का?
बरं जिन्नस नाही लई.
अरे ते बी माणसंच राहते ना.
माणसाचे, पण तुला एक माहिती आहे का, कायद्याच्या बाहेर आपल्यालाही जाता येत नाही भाऊ.
मग हा नाही ते बरोबर आहे, पण थोडी चौकशी करायची खरोखर पोलीस आहे का नाही.
मग?
एक तर ती ड्रेस बनवते, तू कधी तिला ड्रेसमध्ये पाहिलं का?
नाही बुवा.
आणि मग ती कशावरून पोलीस समजायची?
आईला आता मी तिकडे कधी आपल्या त्या अं, पोलीस चौकी का तोंडाही जात नाही लवकर.
असं कधीच कोणावर विश्वास ठेवायचा नाही, लक्षात राहू दे.
हा फसली गंमत आता.
हा चल, येतील ते मागून.
चाल चाल, येऊ दे.
फेनू घर तर उघडं दिसतंय.
हा उघड मग असेल बाई घरात बघ का.
काय बरं दिसते का?
पाहू का?
घाबरू नको, मी आहे, तुला काय करायचं?
नाही नाही घाबरत नाही आता. हो बाई, अय शरद भाऊ, अरे इकडे ये.
हा
काय बाहेर उभा राहिला तू?
घरात तर काहीच दिसत नाही सामान.
अरे सामान नाही नाही काय एक टिपरा आहे बाई.
आयला बरं का इकडे
अरे बाई गेली पर्या मग.
गेली गेली प- पसार झाली ती आता.
हा ना रे,
सामान विमान घेऊन गेली ती आता.
म्हणजे तिनं खुटी ठोकली चांगली आपल्या
आता साऱ्या गावाला टोपी घातली, आता गेली असेल दुसऱ्या एखाद्या गावात.
आईला. तू पाच मिनिटं आधी यायचं ना भाऊ, तेवढे दोन हजार कवाई नाही देत तू, ती बघितले असले पादरात पाडून.
आता आपण काय करू माहिती का, पोलीस स्टेशनला जाऊ आणि तिच्या नावाची कंप्लेंट देऊ आपण.
हा. पण तिचं नाव माहिती आहे का तुला?
तिचा आपण चेहरा मोहरा सांगू ना, कसे दिसायला होते काय, पोलीस बरोबर शोध लावतील.
हा तिचं. हा बर, करू करू, चल चाल चाल मग आता इकडं बसून काय करतो?
हा चाल मग जायचं का? हा चल मग पोलीस स्टेशनला.
बाई असती ना मग जमला असत.
आता गेली ना बाबा, घरात तर काहीच सामान नाही.
हा, चल पोलीस स्टेशनला जाऊन पाहू आता, तिथं तक्रार देऊ.
हा आता पोलीस लावतील शोध तिचा.
आज हो, अशी अशी बाई होती, गॉगल घालायची, कपडे नव्हती, अशी जाड गेली, बूट गेली, बॅग बिग होती काळी, सगळं सांगून देऊ आणि म्हणजे ते लावतील, चौकशी करतील.
हा चल.
चाल.